आहे. ठाणे विधानसभा मतदारसंघातील निवडून आलेले आमदार. 2009 पासून ठाणे विधानसभा मतदारसंघात खालील उमेदवार आमदार म्हणून निवडून आले आहेत. 1. 2009 विधानसभा निवडणूक. आमदार राजन बाबूराव विचारे, पक्ष शिवसेना. rajanvichare यांनी 2009च्या निवडणुकीत विजय मिळवला होता. त्यानंतर त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि ते खासदार झाले. 2. 2014 विधानसभा निवडणूक. आमदार संजय मुकुंद केळकर, पक्ष भारतीय जनता पक्ष भाजप. rajanvichare खासदार झाल्याने 2014मध्ये भाजपने संजय केळकर यांना उमेदवारी दिली आणि ते विजयी झाले. 3. 2019 विधानसभा निवडणूक. आमदार संजय मुकुंद केळकर, पक्ष भारतीय जनता पक्ष भाजप. 2019मध्येही संजय केळकर यांनी आपला गड कायम राखत दुसऱ्यांदा विजय मिळवला. 4. 2024 विधानसभा निवडणूक. आमदार संजय मुकुंद केळकर, पक्ष भारतीय जनता पक्ष भाजप. 2024च्या निवडणुकीत संजय केळकर यांनी पुन्हा एकदा विजय मिळवत ठाणे विधानसभेचे सलग तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व केले. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजन बाबूराव विचारे यांचा 58,253 मतांनी पराभव केला.